नमस्कार मित्रांनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहेत. मित्रांनो, महाराष्ट्र विधिमंडळाचं अधिवेशन नुकतंच पार पडलेलं आहे. या अधिवेशनात वेगवेगळ्या प्रकारच्या जमिनींसंदर्भात चर्चा झालेली आहे. त्यासोबतच या जमिनींबाबत काही आमदारांनी त्यांच्या तक्रारी तर काही जणांनी त्यांच्या सूचना या विधिमंडळात मांडलेल्या होत्या. या संदर्भात संबंधित मंत्र्यांकडून त्यावर सरकारचं धोरण काय असणार आहे हे सांगण्यात आलं. या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेणार आहोत की अर्थसंकल्पीय अधिवेशनात वेगवेगळ्या प्रकारच्या जमिनींबाबत 5 मोठे निर्णय घेण्यात आलेले आहेत. या गोष्टींचा तुमच्या आमच्यावरती काय परिणाम होणार आहेत याच विषयाची सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आज आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर चला मित्रांनो, सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. शेतकरी मित्रांनो, 5 मोठ्या निर्णयापैकी आपण पहिला जो काही निर्णय बघणार आहोत तो म्हणजे भोगवटदार वर्ग 2 जमिनीबाबतचा जो काही नवीन कायदा येऊ घातला आहे त्या विषयाबाबत. भोगवटदार वर्ग 2च्या जमिनीबाबत विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात मुद्दा उपस्थित करण्यात आला होता. खरं तर मराठवाड्यातील खालसा झालेल्या वर्ग 2च्या इनाम व देवस्थान जमिनी वर्ग 1 करण्याचा निर्णय राज्य सरकारने ऑगस्ट 2024 मध्ये घेतलेला आहे. यामध्ये खिदमतमाश इनाम म्हणजे देवस्थानाच्या देखभालीसाठी दिलेल्या जमिनी आणि मदतमाश इनाम म्हणजे केलेल्या कामगिरीसाठी इनाम दिलेल्या जमिनी यांचा समावेश आहे. सरकारच्या मंत्रिमंडळ बैठकीबाबत याबाबतचा निर्णय 2024 मध्ये घेण्यात आला. त्यामुळे या जमिनींचं वर्ग 2 मधून वर्ग 1 मध्ये हस्तांतरण करता येणार होतं, पण ते झालं कसं याबाबतचा शासन निर्णय प्रसिद्ध झालेला नव्हता. पण आता या जमिनींचं वर्ग 2 मधून वर्ग 1 मधील हस्तांतरण शासन निर्णयाने किंवा मंत्रिमंडळाच्या बैठकीतील निर्णयाने होणार नसून त्याबाबत कायदाच करावा लागणार असल्याचं आता स्पष्ट करण्यात आलं आहे. यावरती बोलताना महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी अधिवेशनात जी माहिती दिली त्यानुसार विदर्भातील वर्ग 2च्या जमिनी वर्ग 1 करण्याचा निर्णय हा झालेला आहे. मराठवाड्यातील खिदमतमाश आणि मदतमाश जमिनींबाबत कॅबिनेटचा निर्णय झाला, पण त्याची अंमलबजावणी झाली नाही. त्याचा सभागृहात कायदा हा व्हायचा आहे. यासाठी प्रधान सचिवांची एक समिती नेमण्यात आलेली असून त्यात स्थानिक लोकांना जोडून घेऊन त्याबाबतचा कायदा सभागृहात आणि विधिमंडळात निर्णय घेऊन करण्यात येणार आहेत. कारण शासन निर्णय किंवा मंत्रिमंडळाने निर्णय करून काहीही होणार नाहीये, तर मंत्रिमंडळात त्याचा कायदा आणावा लागणार आहे, असे चंद्रशेखर बावनकुळे यांनी विधिमंडळात माहिती देताना सांगितलं आहे. आता महत्त्वाचा 2 नंबरचा कायदा आपण समजून घेऊया. यामध्ये गायरान जमिनीवरती घरकुल बांधता येणार आहे, त्यासोबतच सोलर प्रोजेक्टसुद्धा उभारण्यात येणार आहे. ते कशा पद्धतीने तेही समजून घेऊया. स्वातंत्र्यपूर्व काळापासून प्रत्येक गावामध्ये सार्वजनिक वापरासाठी गावातील एकूण जमीन क्षेत्रापैकी 5% जमीन गायरान क्षेत्र असावी असा नियम आहे. अशा जमिनींपैकी मोफत कुरणांसाठी, गवतांसाठी किंवा वैरणींसाठी राखीव ठेवण्यात आलेल्या जमिनीला गायरान जमीन म्हटलं जातं. गायरान जमिनीवरती शासनाची मालकी असते, पण सार्वजनिक उपयोगासाठी गायरान जमीन ग्रामपंचायतच्या ताब्यामध्ये असते. म्हणजेच गायरान जमिनीची मालकी शासनाची, पण ताबा हा ग्रामपंचायतीचा असतो. या संदर्भात अधिवेशनात बोलताना महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले की गायरान जमिनीच्या वापराबाबत निर्बंध आहेत. ग्रामविकास विभागाच्या 2018 मधील निर्णयानुसार घरकुलांसाठी 350 चौरस फूट जमीन अधिकृतपणे देण्यात येते. सोलर प्रोजेक्टसाठी जमीन आपण सरकार देत आहोत, त्यामध्ये मुख्यमंत्री सौर वाहिनी योजनेकरता आपण जमीन देणार आहोत, पण गायरान जमीन देण्यापूर्वी कंपल्सरी सुप्रीम कोर्टाने सांगितल्याप्रमाणे ग्रामसभेचा ठराव घेतल्यापूर्वी जमीन देता येत नाही. ग्रामसभेचा ठराव आणि त्यासोबतच जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांचा प्रस्तावसुद्धा आपल्याला या करता लागणार आहे. आता तिसरा महत्त्वाचा जो काही कायदा जमिनींविषयी आहे तो म्हणजे आकारी पड जमिनी. महसुली थकबाकी म्हणजेच शेतसारा किंवा तगाई न भरल्याने राज्यातील काही जमिनी शासन जमा झालेल्या होत्या, त्या आकारी पड जमिनी म्हटलं जातं. राज्यभरात अशा जमिनींचं एकूण क्षेत्र हे 1939 हेक्टर, जवळपास 5000 एकर एवढं आहे. अशा आकारी पड जमिनी आता शेतकऱ्यांना किंवा त्यांच्या वारसांना परत देण्याचं विधेयक अधिवेशनात संमत करण्यात आलेलं आहे. त्यानुसार प्रचलित बाजारभावाच्या 5% एवढी रक्कम भरून शेतकऱ्यांना या जमिनी परत करता येणार आहेत. या जमिनी शेतकरी त्यांच्या वारसांना 6 महिन्याच्या आत परत करण्यासाठी सरकार हे प्रयत्नशील असणार आहे. याबाबतचे कार्यपद्धतीचे अधिकार हे जिल्हाधिकारी यांना देण्यात आलेले असून शेतकऱ्यांना परत केलेल्या जमिनी केवळ शेतीसाठीच वापरता येतील, त्याची विक्री करता येणार नाही असाही सरकारने स्पष्ट केलेलं आहे. आता चौथा आणि महत्त्वाचा जो काही जमिनींसाठीचा निर्णय आहे त्या जमिनी आहेत त्या म्हणजे देवस्थान जमिनींसाठीचा हा निर्णय, तोही समजून घेऊया.
देवस्थान जमिनीवरील बेकायदेशीर अतिक्रमण काढून टाकण्यासाठी शासन कारवाई करणार असल्याचं विधिमंडळात स्पष्ट करण्यात आलं. याबाबतची तक्रार काही आमदारांनी मांडलेली होती. याबाबत बोलतानाही मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी काही अतिक्रमण ग्रामपंचायतीनं तर काही नगरपालिकेने तर काही अतिक्रमण हे महसूल खात्याने काढावयाचे आहे. गृह विभागाच्या 2011 मधील शासन निर्णयानुसार कुठल्याही धार्मिक स्थळावरती अतिक्रमण हे करता येत नाही. धार्मिक स्थळ बांधायचं असेल तर गृह विभागाच्या मार्गदर्शक तत्वांनुसार परवानगी घ्यावी लागते. ज्यांनी परवानगी घेतली नसेल त्यांचे अतिक्रमण काढण्यास काहीच अडचण ही असणार नाहीये. आता शेवटचा आणि महत्त्वाचा आणि महाराष्ट्रभरात ज्या निर्णयाची किंवा कायद्याची आता चर्चा होत आहे तो म्हणजे जिवंत सातबारा मोहीम. महाराष्ट्रामध्ये जिवंत सातबारा मोहीम सुरू करण्याचा निर्णय महसूल विभागाने घेतला आहे. याआधी बुलढाणा जिल्ह्यातील चिखली तालुक्यात प्रायोगिक तत्वावरती हा कार्यक्रम करण्यात आला होता. त्यानंतर राज्यभर राबविण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. जिवंत सातबारा म्हणजे जी व्यक्ती मयत झाली आहे पण अद्यापही सातबाऱ्यावरती त्यांची नावं आहेत ती काढून शेतजमिनीच्या satbara उतार्यावर मयत व्यक्तींच्या वारसांची नावे नोंद लावण्यात येणार आहे. यामुळे जमिनीची खरेदी विक्री, कर्ज सुविधा, अनुदान मिळवताना वारसांना येणाऱ्या अडचणी संपतील असं सांगितलं जात आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये महत्त्वाच्या 5 कायद्यांच्या जमिनीविषयीची माहिती घेतलेली आहे. यामध्ये भोगवटदार वर्ग-2 जमिनींसाठीचा कायदा असेल, गायरान जमिनीवरती घरकुल किंवा सोलर प्रोजेक्ट उभारणं असेल, आकारी पड जमिनी या परत देणं असेल, देवस्थान जमिनीवरची अतिक्रमण दूर करणं असेल किंवा जिवंत सातबारा मोहीम याची सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आज आपण या व्हिडिओमध्ये केलेला आहे. आपल्याला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.